आत्ता आपण आलो आहेत गुंज गावामध्ये आणि इथे एक पुरातन परशुरामाचं मंदिर आहे आणि आपण ह्या पायवाटेने वर चढतोय. मुंबईपासून अगदी सत्तर किलोमीटर अंतरावर असलेलं हे सुंदर असं प्लेस गुंज गावामध्ये परशुराम मंदिर आणि काही स्टेप वर चढून आलोय. आता पुन्हा वर जातोय आपण. काही अंतर पायी कच्च्या रस्त्याने चालत आल्यानंतर या ठिकाणी पायऱ्या दिसत आहेत आणि आपण आता या पायऱ्या चढून मंदिराच्या दिशेने जातोय. शिलाहार वंशाच्या राजांनी या मंदिराची स्थापना केल्याची आख्यायिका पुराणामध्ये असल्याचं आपल्याला आढळतं आणि या आपण आता मंदिराकडे प्रवेश करतोय, मंदिरामध्ये जाणार आहोत. असं सांगितलं जातं की महाराष्ट्रामध्ये एकूण दोनच मंदिरं परशुरामाची आहेत, त्यापैकी एक गुंज गावामध्ये आणि दुसरं चिपळूणमध्ये. तर बाल मूर्तीमध्ये साकारलेलं असं हे मंदिर खूप पुरातन हे मंदिर आहे, खूप वर्षाचा इतिहास या मंदिराला आहे.
मुंबईजवळील महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील एका गुंज गावात भगवान श्री परशुरामाचे असलेले हे एक सुंदर मंदिर एका टेकडीवर असल्याने लांबूनच आपले लक्ष वेधून घेते. परशुरामांना भार्गवराम या नावाने सुद्धा ओळखले जाते, म्हणून स्थानिक ग्रामस्थ या मंदिराला भार्गव मंदिर म्हणतात.
वैशाख शुक्ल तृतीया ही भगवान विष्णूच्या सहाव्या अवतारापैकी परशुराम जयंती आणि या दिवशी या गुंज गावामध्ये मोठी अशी भव्य यात्रा भरते, जी की या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे.
मंदाकिनी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं हे एक भव्य मंदिर आणि या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर एक प्रसन्नता वाटते. गाभाऱ्यातील ही भगवान श्री परशुरामाची मूर्ती लहान, साधी पण अतिशय अद्वितीय आहे. भगवान परशुराम हे योद्धा मानले जातात.
त्यामुळे इतर ठिकाणी त्यांच्या मूर्ती शस्त्रांसह आहेत, पण या मंदिरात त्यांना किशोरवयीन मुलाच्या रूपात कोरल्याचे दिसते, कारण हे ठिकाण त्यांचे जन्मस्थान आहे असे मानले जाते अशी आख्यायिका आहे.
सात चिरंजीवी महापुरुषांपैकी एक म्हणजे भगवान परशुराम आणि या भगवान परशुरामाबद्दलची संपूर्ण माहिती आपण यापुढील भागांमध्ये तर घेणारच आहोत, परंतु मंदाकिनी पर्वताच्या कुशीमध्ये बसलेलं हे सुंदर मंदिर आणि या मंदिराच्या परिसराचा आपण आनंद घेणार आहोत. आत्ताच परशुराम मंदिरामध्ये दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं इथल्या वातावरणामध्ये आल्यानंतर. असे अनेक प्रेक्षणीय स्थळं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्यांमध्ये आहेत, ती नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आम्ही त्या स्थलांना नक्की भेट देऊ आणि त्या स्थलांची, त्या वास्तूची संपूर्ण माहिती आमच्या पर्यटन मित्रांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.